आंबे माताच्या पाया पडूया पहिला, नंतर पुढे जाऊया. थांब, बावीला पाणी बघतो किती वाढलं ते. त्या पाण्यावरून अंदाज येतो, पाणी म्हणजे पाऊस जास्त पडला असा. बामणाची बाऊ बोलतात तिला. हा रे पाणी वरती आलं, कासव बघ, दिसला का कासव? वार एकदा आम्हाला मी आलेलो, कसला मोठा साप होता इथे, बाप रे. हां बारक्यातली काकडी हे बघा, छोटी काकडी आहे, अजून मोठी होईल ती, जरा ठेवू ना आपण का काढू, कोवळी कोवळी खायला होईल.
ठेवता?
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलो आहे, सकाळची वेळ आहे, आजच सकाळी मी पोचलो इकडे. तर नवरात्रोत्सव सुरू आहे आणि पाऊस रिमझिम रिमझिम सुरू आहे. काल रात्री खूप पाऊस लागला, काल दिवसभर पाऊस होता आणि नद्या नाले पुन्हा सुरू झालेले आहेत. तर गावाकडचं सुंदर असं वातावरण. इकडे खाली आमचं घर आहे. सकाळी आता नाश्ता चहा केला आहे, बिस्किट, दुपारचं थोडंसं जेवण कम नाश्ता असं होईल. तर आई म्हटली पहिले शेतावर जाऊन येऊया आणि त्या अगोदर आमच्या खाली कुळस्वामिनी आहे मूळघर, देवाचे घट बसलेले आहेत. घटस्थापनेच्या दिवशी घट बसतात आणि नंतर पूर्ण दसऱ्यापर्यंत त्याची पूजा होत असते. तर गावी आल्यानंतर ह्या गोष्टी करायच्या. तर मग म्हटलं पहिलं मूळ घरी जाऊया, देवाचं दर्शन घेऊन नंतर आमच्या ग्रामदैवत मामादेवीचं मंदिर वरतीच आहे, तिकडे पण वरती जायचं आहे. देवळात पहारा असतो, देवाचा जागर सगळं, मुखवटे वगैरे चढलेले असतात, दागिने चढलेले असतात. आणि आमच्या गावात अंबेमाता बसते देवी, तर तिकडे पण आज संध्याकाळचा कार्यक्रम असणार आहे. दुपारनंतर भंडारा वगैरे आहे. आई म्हटली दुपारनंतर जेवण बनवायला घेणार आणि रात्री जेवण असतं.
हो, नंतर मग संध्याकाळी जेवण संध्याकाळी.
तर वर्षातनं नवरात्रोत्सवात एक दिवस असा असतो जेव्हा भंडारा पण असतो. तर इकडे आई आहे, आम्ही चाललो शेतावर. पहिला अगोदर कुठे जायचं आपण?
आपल्या ह्या देवाच्या खाली पाया पडायला.
देवाशी पाया पडा जाऊया. तर चला, गड बसलेत, पाया पडू,
घट बसलात ना, मग ते म्हणतात आता मुंबईशी आला असं पाया पडून जा.
पाया पडून घेऊया, नंतर खाली जाऊ शेतावरती.
हां हो, शेतावर.
तर बघूया शेतावर काही kakadya बिकड्या आहेत का ते पण बघू.
हो, बघू आता पाऊस तर लागताय.
चला, पाऊस थांबला, त्यांना म्हटलं जाऊ नये. जनाबाई दिसतच नाही, सकाळी दिसली फक्त. अरे ही आपली कोंबडी अशीच होती आई, मांदिवडी.
हो, अशीच होती ती. मान खाली गेली ना.
हो सेम तिचं की काय, परत पुनर्जन्म झाला वाटतं तिचा.
तिला म्हणाली का
हां सेम कोंबडी होती आमच्याकडे, मांदिवडी जाम पिल्या घालायची. असा रस्ता आमच्या मूळ घरी जाताना. गणपतीतले तुम्ही व्हिडिओ बघितले असाल.
इकडे सगळं आणि पाय सत्ता तिकडे पाऊस लागतोय ना.
बिस्किटचे पुढे आणलेच की नाही त्यांना? हां शेवाळ झाले इकडे. गावातले असे रस्ते आहेत, बरेच मुंबई करायला नाही. मग किती शेवाळ झाले इथे खाली,
तेव्हा ती पाया
पाय सरायचा. चला घरी पोचलोय, बघूया घरी कोण आहेत. आमचे बॅनर ह्या साईडला लावले गणपतीतले. आता इकडे पाणी सडकतं ना. मंजुला कुठे गेली? हा व्ह्यू आहे असा इथला गावचा नजारा, मस्त वाटतं एकदम. आता शेतावर आता पसवतील मस्त, झाले पसवले ऑलमोस्ट, फक्त ऊन पडला ना तर कापायला सुरू होईल लगेच. ए बाबो कुठे फिरतो रे पावसा पाण्यात ना, घरी थांबायचं कुठेतरी तो.
लागते. काय करता?
आई हो काय करतेस, बरे आहेस ना?
वा, आलास ना? हो, तुझी आठवण बघ काढतात एक सारे एक सारे.
हा बघ.
काय बोलतो जावा?
शपथ मगाशी पण विचारलं.
हो जी. काय म्हणतात, चल आठवण काढतात. चल पाया पण पडून ये.
सकाळी म्हणतात कुठे गेले काय माहिती.
हा बऱ्याच ना, मला पाया पडायचं होतं आतमध्ये.
तुला पाया पडायचा वेळेला पाया पण पडून जा, बाबांना बघून तर.
हा, बाबू जात आहे.
ना हाय,
आहे ना, बघितलंस ना
आहेत
हे आपला घट मांडलाय.
तिथे.
आई चावी मंजुलीकडे आहे ना चावी, नंतर येतो मग.
हो.
आता इथून दर्शन घेतोय.
हो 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 हो.
घट बसलं आमचं. आता कापणी सुरू होईल ना लगेच आता.
हो, आता होल सगळं सुरू.
अरे तिथं आणल्या त्या
मी एवढा चिबूल ठेवला, तो परवा गेला बघाय, तो बाजूला कुणी कुठून
लाव इथं.
इथं ठेवल्या त्यांनी इथं.
ठेवला. आतनं लावलेस तरी चालते बाबू.
अगरबत्ती लावू.
हो.
देवाचं दर्शन घेतलं इथे. धाकटे आई धाकटे बाबा भेटले. मंजुला कुठे कंपाऊंड गेले वाटतं, शेतावर गेले वाटतं बहुतेक.
हो आणला आहे, छत्री आणले.
हा बॅनर काढलाच ना वाटतं, इथेच ठेवला बॅनर हा. घेवडी अजून फुलली नाही ती. केवढी झाली घेवडी बापडे, दणाकली एकदम. हा बघा. अच्छा म्हणजे हा वरती होता का इथं? मी बोललो खोप आहे की काय.
मांडव मांडव होता तो मोडली,
हा पडली. अरे हो, बार पडला तिचा.
बार पडला ना.
घेवडीशी पूर्ण मांडवच खाली आला.
बघ बाई इथं ठेवले, ही बाई इथं आपली ठेवले,
पाऊसला किती लागतोय बघा. कुठे ठेवली बाईक? अच्छा इथे ठेवली बाईक.
इथं ठेवले.
म्हणजे का वारीस आहे का नाही कोण तिला? एकच राहिली ती साईडला.
इकडं आणली, तिकडे मला
तिला जरा नटवा लागेल, मला बघायला लागलं आता चालतंय की नाही ती.
पाणी मारलं.
गावाला अशी गाडी कोण नसलं ना की मग अशी पडून असते. मग काकांना वगैरे सांगतो इकडे जरा चालवा. आंबे माताच्या पाया पडूया पहिला, नंतर पुढे जाऊया.
पाया पडून
इकडे आमची अंगणवाडी, इथे आंबे माता बसते. मंजुरी इथे. ओ राजाबाय, डीजे मॅन, वा बरं हो ना आई? आई बरं आहे ना? अरे मी घरी गेलो आई, घरी गेलेलो आता.
कधी?
आता मला
मला वाटलं तर कंपाऊंडात गेले असे.
पाया पडून तिकडे असं ये मला इथे पाया पडायला.
तुमचा पारा आहे पाळ्यात ना.
हो.
होती म्हणजे आज
चल आहे बाबा.
दर्शन घेऊया. अंबे माते की जय. हो सगळी बरे आहेत बघा. मस्त आरास झालेली आहे. हा असा इकडे मंडपी बनवलेलीच आहे ऑलरेडी दरवर्षीची. आणि वाघावरती बसून अंबे माता. रात्री दररोज आरती असते इकडे, गरबारास असतो. तर या आपण दर्शन घेऊ. तुम्हाला पण त्या माध्यमातून दर्शन घडवतोय. आणि बरेच मंडळी जी मुंबईत असतात, ज्यांना यायला जमत नाही कामानिमित्त, त्यांनासुद्धा आपल्या अंबे माताचं दर्शन होणार आहे. या दर्शन करायला. महिला जाम मजा करतात इकडे रात्रीच्या वेळेस. इकडे आई पाया पडते. सकाळ संध्याकाळ देवीची सगळी पूजा अर्चा सुरू असते. आणि मंडप बघा मस्त केला एकदम, गरबारास असतो. बघा काय तब्येत पाणी बरी आहे ना?
पोरांना आणले.
पदू लागलेला पाठी बोललो नको नंतर, आता दिवाळीला सुट्टी पडते ना.
मग
सुरुवात झाली.
एवढा पाऊस नाही पाहिजे खरा म्हणजे.
नाही तर काय.
म्हणजे भाजी कुठं ना
काय
जेवला त्यांचाच पाडा
आज
पावसाला काय सूड आहे
आहे.
पाडा.
का ताल आहे, सगळा जमाना बदलला.
हो.
शेतावर झालो आम्ही, देवीच्या पाया पडलोय आणि जाऊन येतो जरा.
हो रे.
अ बरे आहेत ना आई? नाचणी कापली वाटतं, नाचणी कापली
या बाबाची बांधाची सबन टुकलं डुकराने.
हो? हां, यावर्षी हे भेंड माहीत नाही काय असं आळमूड असं वर गेलं एकदम.
हो. वर ऊत गेलं तर वाजायला.
येतो जरा शेतावर ना.
तिथं बरं सगळं.
चला जरा आम्ही चालत चालत जातो, जरा फेरफटका पण होईल, त्यानिमित्ताने तुम्हाला गावचा पूर्ण नजारा बघायला मिळेल. गावाकडची मंडळी असतात ज्यांना गावचे नजारे बघायचे असतात आणि जास्त करून आपले गावचेच व्हिडिओ लोकांना आवडतात. सो चला जरा तुम्हाला फेरफटका घडवतो. पूर्ण शेतं अजून हिरवीगारच आहेत, हे पिकतील कधी?
मग ही आता पाऊस
ऊन पडलं तर पिकली असती चांगली.
आता ही उन्हा पडली म्हणजे उदरत गेली असती.
ऊन पडलं असताना उजळत गेली असती चांगली.
हा, ते आता ऊन नाही ना.
आता ह्या टायमाला बघा फुलं बिलं मस्त आहे ना, अशी बहरलेली असतात, किती मस्त वाटतात फुलं, एक नंबर वाटतात ना.
हेलुंड्याची फुलं,
हे हेलोंड्याची आहे ती अशी ह्या टायमाला फुलं येतात काय?
हेलुंड्याची हेलुंड्याची फुलं. हा, अशी ही शान हेलुंड्याची हो.
हे बघा ह्या
चवलीसारखी चवलीची शान असते ना, अशी होती शान.
टायमाला अशी फुलं येतात आणि ही शेंग अशी येते, म्हणजे गोड लागत असेल पण ती भाजी बिजी होऊ शकते यांची,
हो हो ते. हो, होऊ शकते.
खात नाही म्हणून कोण.
हा,
हे बघा हे हेलोंडे असतात ना, कंदमुळं, ते आपण खातो मे महिन्यात, त्यांची फुलं आहेत.
चवलीची शान.
खाऊन बघ गोड आहे का, भाजी चांगली होईल त्याची. आणि ह्या टायमाला तुम्हाला जिकडे तिकडे सगळं फुललेलं बघायला मिळेल. बांध कोसळला की काय?
वाणी वाजता पसरला ना.
अच्छा, हा इथला कोसळला पावसात, बापरे नशीब हा वाचला कलम ना.
हो हो, आरला होता त्याच्यावर.
चांगला होता पण असा कसा गेला पावसामुळं.
पाऊस म्हणजे मग माफ पडला पाऊस.
आमची शाळा आहे, इथे आलो की एक फेरी होते शाळेतली, लहानपणीच्या सगळ्या आठवणी. आमची शाळा जिल्हा परिषद शाळा, ज्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालं 7वीपर्यंत. आणि इकडे या साईडला पण मस्त फुलझाडं आता चांगली जगली, तर चांगली जगलीत फुलं. हे बघा इकडे पण फुलं आहेत. या साईडलाही कुठलं फुलं झाडं काय माहिती आहे, मस्त छोटी छोटी फुलं आहेत पण मस्त वाटतात हे, एक नंबर वाटत आहेत. या फुलझाडाचं नाव नाही माहिती मला आता. लाल लाल आहेत, छोटी छोटी फुलं येतात पण इकडे पण आहेत. हे बघा तो टिपक्याचा फुल ह्या टायमाला बघायला मिळतो, जबरदस्त फुल आहे. बघा दिसतंय का तुम्हाला? इकडे बेलाचं झाड आहे, पूर्ण चेंज झालं आता. हे शाळा आमची पूर्ण हे वादळामध्ये तुटली होती, तर नवीन झाली पुन्हा. थांब बावीला पाणी बघतो किती वाढलंय ते. त्या पाण्यावरून अंदाज येतो, पाणी म्हणजे पाऊस जास्त पडला असा. बामणाची बाऊ बोलतात तिला. हा रे पाणी वरती आलं, कासव बघ, दिसला का कासव? चाललाय निवांत एकदम.
सो ही बामणाची बाव जुनी आहे बाव, आमची लहानपणीच्या आठवणी तिथल्या. ऑलमोस्ट पोचलो शेताजवळ. शेणक्या आता कुठे गेला? इथं शेणक्या नसायच्या पहिले.
मग काय रे, ही जन्माच्या माणसा
हां, इथं कुठे शेणक्या गेल्या रस्त्यावर? गौंदळ बघ किती झालं इथं.
गोंधळ झाली तर
शेगट चांगला लागला हा. आत्ताच लावलेला लागला वाटतं 2 वर्षापूर्वी काहीतरी. मस्त झाला आहे.
लावली
गेल्या वर्षी ह्याच टायमाला आलेलो तवशी गुंजवला काढायला. वर्षाने मी यायचो, फेरी व्हायची तेव्हा आई मुंबईत होती. तर कंस बघा किती मस्त आता झालीत, पण नाचणी वाट लागते पूर्ण पावसामुळे.
पावसाने सगळी नाचणी
हे बघा आता हे दाणे सुकल्यानंतर असं पाऊस पडला तर जगणार ते. ह्या टायमाला पाऊस नाही पाहिजे असा. सगळं गणित बिघडलं आहे. जी हलवी शेती आहेत ना त्यांची पूर्ण वाट लागले. हे अशी कणसं असतात, काय काय एकदम लाल झालेली असतात ना, ती कापायची असतात. सुकवणार कुठे कापून, हा विषय आहे मोठा. पाऊस बारीक बारीक सुरूच आहे. इकडे शेतावरती फुलं मस्त झाली खाली बघमालीची बघ, एक नंबर झालीत फुलं.
हो, ही बघ कशी
आहे बा आवाज येतोय,
कुरकुर करतात ती.
कुकू कुकू करतोय बघ, काहीतरी आवाज येतोय. हे बघा इथे भेंडी झाली ती कोवळी कोवळी, ती काढून घेऊया. आई म्हटले आपल्याला भाजीला होतील, तर या भेंडी काढायला. कोवळी कोवळी आहे, याच्यापेक्षा मोठी मोठी भेंडी होतात आणि व्हाईट भेंडी असतात ती गावठी, मोठ्यातल्या भेंडा जबरदस्त लागतो, हा मला लय आवडतो. हे बघा एकदम कुरकुरीत अशी लुसलुशीत अशी गावठी भेंडी कोणाकोणाची फेवरेट आहेत नक्की कमेंट करून सांगा. हा असा स्क्रीनशॉट काढा आणि मला इंस्टाग्रामला टॅग करा, गावठी भेंडी. आणि अशी शेतातली भेंडी स्वतः जाऊन काढणं यासारखं सुख नाही. खाली चवळीची ताना आहे, हे बघा किती काढली आहे इकडे. आणि माझ्यासाठीच ठेवली सोड सोड काढायची आहे का खाली अजून?
खाय त्या कोपऱ्यात खाय खाय.
तुम्हाला येतोय का किड्यांचा आवाज?
शिडी शिडी काय काय हा.
हां, तिकडीक तिकडीक. हे सगळं मेडिटेशन आहे गावाला, भारी वाटतं एकदम शांत, एकदम मस्त वाटतं. बारीक बारीक पाऊस, असा किड्यांचा आवाज, रात किडे काय म्हणतात त्यांना. आणि भेंडी फुलतात बघा आता चांगली अजून. म्हणजे भेंडी आहेत ना, तुम्हाला दाखवतो, अशी फुलं लागली ना साईडला बघा, कोवळी कोवळी भेंडी आलीत आणि काही काही भेंडी अशी फुलत आहेत पण सावकाश लागतात, कारण गौंदड खूप झाले इथे. वार एकदा आम्हाला मी आलेलो, कसला मोठा साप होता इथे, बापरे. साप आहे इथे मोठा, अर्धेला लांबचे लांब, लय मोठा लांब आहे. हां, बारक्यातली काकडी हे बघा, छोटी काकडी आहे, अजून मोठी होईल ती, जरा ठेवू ना आपण का काढू, कोवळी कोवळी खायला होईल, काढतो.
ठेवता
हे बघा असं हे सुख आहे, देठाच्या इथून काकडी तोडायचं सुख गावी मिळतं आल्यावर. इकडे आई अजून बघतो, इकडे भोपळ पण लावले ना एक.
लावली ती म्हणजे काय ते पावसाळा आहे.
स्वतः करायला लागला आतमध्ये. हे पण ही जरा थोडीशी जून आहे, पण कोवळीच आहे पण ना, कवळी आहे पण मोठ्यातले होते त्यामुळे म्हटले कवळीच आहे ही पण.
नाही, कवडीच आहे तो.
इथं गौंदडी जाऊ नको, डेंजर आहे तिथं.
हम्म.
अरे हा भेंडा बघितलाच ना वाटतं, हा बघ आतमध्ये गेला आहे. ही भेंडी बघितलीच नाही. किती भेंडी झाली तिथे. हे बघा छोट्या छोट्या kakadya आहेत तिथे, इथे एक, इथे एक, तिकडे आहे. पण ह्या बियाणं ठेवायच्या मोठा आहे. हा वेगळा बियाणं आहे, पांढऱ्यातली आहे ती. ही पांढऱ्यातली आहेत काकडी. मुंबईला न्या पाहिजे होती भेंडी मग. पांजूपजूला जास्त आवडतं ते. हे बघा, जेवढी तुम्ही भेंडी काढणार, काढ होईल तशी आणखीन भेंडी वाढत जाणार. तर फुलं यायला लागले तिकडे. खाली भेंडी काढायच्या अजून बाकीच आहेत, तिकडे काढले तर किती होतील. आणि आईने मध्ये जाऊन विकली पण केळशीमध्ये. ते ज्वारी लावलेलीच ती गेली, बाजरी.
ज्वारी बाबू ना ते लवकर अंदा कशी.
इकडे गेल्या वर्षी आपण मामाकडून आलेला तो बियाणा वेगळा होता ना.
हम्म.
तो बघा असा हा उंच जातो तो. हां, हा असा उंच जातो, त्याच्यामुळे तसे लागतात.
दुकानचा असतात ना तसा आहे तो असे.
हां, तेवढे टेस्टीला नाही ना.
नाही काय.
तर चला बऱ्यापैकी काकडी झाले काढून. अजून आम्हाला अर्धा शेत फिरायचं आहे. तर ओदा झाला आहे भरपूर. भोपळा वगैरे बघूया भेटला तर. इकडे बघा, इकडे एक आहे, इकडे पण एक आहे आणि तिकडे एक आहे. ते बघा दुसरी कुठे आहे?
ही एक, ही बघ, इथं ही एक आहे. ही आहे आणि ही बघ, ही एक हिथं आहे.
कवळ्यातले, एकदम कोवळी आहे. कोवळी कोवळी जार आहे बघा ही काकडी. ही काकडी एवढी भारी लागणार ना, तिच्यावरचे असे बारीक बारीक जे लागतात त्याचे काटे.
पायाशी बघ केवढा आहे, पायाशी बघ केवढा त्याचा आहे.
पायाशी पण आहे, पायाशी कुठे आहे? हा तर जून झाला आहे. हा मग तो खराब होईल.
हो, मोठा आहे.
जमनीची ठेवायची नाही कधी.
मोठा आहे ना, बघत नाही.
जमनीच्या kakadya नाही ठेवायच्या कधी, खराब होतात त्या.
पिकलेला.
पिकायला आलाय तो बघ. एक नंबर काम झालेलं आहे. भरपूर साऱ्या kakadya सापडल्या आहेत. मागच्या टायमाला पण काढल्या होत्या. पण इथे हा एरिया देवाचा आहे, इथं कोण पण येऊ नका. व्हिडिओ बघून याल तर आम्हाला नंतर काय बोलायचं नाही, पहिलं सांगतोय.
<laughs> कशाला सांग.
<laughs> हां, डेंजर आहे तर देना बिना आमचा लेडी बेकार देना आहे, देना इथं.
यातली घ्यायची आता नाही
आता वशी घाबरता घाबरवतं की काय बेकार आहे तुम्हाला, नंतर काय झालं तर आम्हाला सांगू नका. अशा kakadya काढतो आपण, आईची फेरी असते इथे. तुम्हाला एक दाखवतो kakadya कसे वाट लावतात केलटी. हे बघा, दिसलं का तुम्हाला? एकच चावा घेऊन निघून गेलाय. हे बघा, दात दिसतायत. तशा बारक्या बारक्या बऱ्याच आहेत. इथं पण एक आहे बघ, बारक्यातले भरपूर आहेत. खाली पूर्ण आमचं हे भात आहे ना, तो पूर्ण असा गेला बघा. हे नुकसान झालं आहे पावसाच्या पाण्याने किंवा वाऱ्यामुळे. असं खाली वाकतं भात इकडे बघा त्या साईडला. हे आमचं पूर्ण शेत आहे. हा कुठला सुवर्ण ना?
सुवर्ण भात आहे, अंकुर रुपाली आहे. सो अंकुर रुपालीचं बियाणं आहे, छान झालं आहे. आम्ही हे याचं तांदूळ आहे ना, हे घेऊन मुंबईला घावणे तयार करतोय, घावण्याचं पीठ. सो तुम्ही मागवू शकता आमच्याकडून. गावठी तांदूळ नेऊन मुंबईला आम्ही घावण्याचं पीठ तयार करतो. तर एकदम नॅचरली सगळ्या गोष्टी आपण देतो, मसाले वगैरे. तुम्ही आम्हाला संपर्क करून गावाकडच्या ऑथेंटिक गोष्टी घेऊ शकता आमच्याकडून. तर बरेच जण बोलतात आता भेंडी पण विकायला ना, भेंडी तेवढ्या क्वांटिटीत नसतात ना, ते पण आणले असते. पण हे ह्या बियाणाला खूप डिमांड आहे, मिळत नाही जास्त कुठे. झाली की बरीच भेटली नाही म्हणता.
हाय हाय आपण एक आहे.
कुठं आहे आतमध्ये? शेतावर जाऊन फक्त काय नुसते भेंडीच नाही, काकडी तशाच नाही. हे बघा काय काय लावलं आहे सगळं, 18 जिनस आहे.
तवली नको, हे जुनं आहे, जुनं.
हे जुनंच आहे, कवळे आहेत ते जरा.
हो, ते जुनं आहे.
ह्याची कवळे शेंगांची भाजी मस्त होते.
हम्म.
पण हे झाडं दिसण्यात नाही, आतल्या आतल्यात आहेत. हे बघा, अशी बावच्या पण आहेत. हे बघा, शोधायला लागतील. एक एक झाड आहे कुठे कुठे अशा. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची, तुम्हाला बोललो ना मगाशी, जे गावठी बियाणं असतं भेंड्याचं, त्याचं प्रमाण केवढं मोठं होतं, म्हणजे केवढा तो मोठा होतो. ठेवलेत बहुतेक बियाणाला, म्हणजे पुढच्या वर्षी बियाणासाठी होईल. कारण हे गावचे जे काही बियाणं असतात ना, गावठी भेंडी वगैरे, हे कुठून बाहेर खरेदी नाही करत, म्हणजे मिळत नाही अशी दुकानात वगैरे. ती अगोदरच्या पिढी पिढीपासून ठेवलेली आहेत जपून. तर ही ती बियाणं, केवढा मोठा भेंडा झाला आहे आणि आज याच्यापेक्षा अजून मोठा होईल तो, जेव्हा सुकायला लागेल ना, याच्यापेक्षा पण मोठा होईल. केवढा बघा, दोन हात जोडून तेव्हा कुठे एक भेंडा तयार होईल. इथून एक पुढे आहे, 1.5 पंजा. पूर्ण असं वाटतं बाजारातच चाललं विकायला घेऊन. तर जून झाले ना, असे राहतात चुकून आपल्याकडून, तेव्हा बियाणं ठेवायचे असतात पुढच्या वर्षी.
हो, बियाणं ठेवायचं. हो.
हे बियाणं कोणा बाहेर भेटत नाही ना, आपलंच जपून ठेवावं लागतं.
नाही, ह्यातलं तो हिरव्यातलं भेंडी बघता हे करता.
हे बघा, यातलेच बियाणं आपल्याला साठवून ठेवायचे असतात, ते जून झालेले ठेवून द्यायचे.
हं. ठेवायचं.
सो मंडळी चला आता मी चाललो आहे घरी. इकडे आईने बोजा घेतला, आईला म्हटलं घेऊ काय, घेऊ मी हा बोजा.
हम्म. नाही घेता मी आता गवताच्या मला ह्यात मला तुला नाही सुधारायचा मी घेता.
ओके ओके. आई एकदम अशा अलगद घेते. काकडी, भेंडी आणि काय काढलंय, बावची, तवशी बिशी काय ती काढलीत.
काकडी, भेंडी, आवची, चवलीच्या सवलीच्या काय हात त्या घेतला करून.
म्हणजे नातवंडांना मुंबईला होतील नवा करायला, म्हणून नवा केलेला आहे, तर त्यांना खायला होतील म्हणून मी आता 2 दिवसांनी जाणार आहे परत.
हो आता.
तेव्हा आईने काढून ठेवलेत, जपून ठेवलेली खास करून.
नाही, केलती आता सवाकडे आहेत ना.
केलटीने आम्ही जवळजवळ एक 10 ते 15 काकडी अशीच खाली पडलेली दिसली, म्हणजे चावलेली अर्धवट, तर ती वेस्टेज गेली. आता मग एक टायमाला आपण इथे नाचणी केलेली, पाया इकडे चालतो तिकडे पण.
हो, इकडं गेली होती.
वरती पाणी बघ, गोठणी बघ कसला आहे तिकडं, दिसला तो वरती आमची गोठण आहे तिकडे, खेतुरपाल जाऊ शकत नाही तिकडे आता एकटा माणूस. आणि तुम्हाला दिसतोय का हा कोलेरू बघा, स्पायडर केवढा मोठा आहे, दिसणार नाही तुम्हाला इथून.
खूप मोठा आहे.
आतमध्ये एवढा मोठा त्याने एक जाळा केला इथे, याच्यामध्ये दिसणार नाही तुम्हाला, खूप मोठा आहे.
हा बघा वरती दिसतंय का, दिसतंय का माहीत नाही, केवढा मोठा आहे. त्याने स्पायडरने मोठा जाळा केला एवढा. या टायमाला सीझनमध्ये खूप सारी फुलं रस्त्याला बघायला मिळतात. रानामध्ये फिरलो ना आपण तर खूप सारी बघायला मिळतील. आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मुंबईकर मंडळी जे आहेत गावाकडचे त्यांना गावचा फील घ्यायला मिळतो. जुनी गाणी ऐकायची मजाच वेगळी आहे. जे पहारेकरी आहेत ना, महिलांची पाळी आहे, म्हणजे जिथे ठरलेले असतात त्यांचा, ते मस्त गाणे लावून ऐकतात. वरती देवळात जायचं मला पाय पडायला. वा बरं आहे ना, कुठं जा राखणाला केलटी आली इथे जवळ, त्यांनी नाचणी केली आहे बाबाने, नाचणी केली त्यांनी. त्यांच्या इथे पण केलटी जाम आहे. ह्या टायमाला हाच प्रॉब्लेम आहे, गावाला मंडळी जास्त शेती करत नाही. ज्यांची शेती आहे ना तिथेच माकडं वाट लावतात पूर्ण. आता ही जागा इथं पकडणं वाटतं, जागा भारी पकडलीस तू एकदम. उडी मारून दाखव, सर्कस कर, सर्कस कर, सर्कस करून दाखव. ह्या कोवळ्या kakadya आणल्या ह्यासाठी की मुंबईत न्यायच्या आहेत खायला, म्हणजे जून kakadya आहेत ना त्याच्या खायला मजा नाही, थोड्या आंबट लागतात थोड्या, ह्या चांगल्या लागतात कवळ्या कोवळ्या. हा इकडे बघा, हा कोवळा वेळ नाही, तुम्हाला वाटेल काय जून आहे बघा, पूर्ण कोवळा म्हणजे तोडला ना तर तुटेल इथून, नको तोडू ना, मुंबईत न्यायचं आहे. बघा असं वाजतं आतमध्ये बघा, कुरकुर वाजते, कसा कुरकुर वाजते. घरी आलो आहे आणि आता आई म्हटली काकडी खाऊया जरा, नवा करूया. ही वाली व्हाईट वाली नको कापू, दुसरी कापायची, ही मला नाही आवडत, ही जरा नरम लागतं, खुसखुशीत नाही लागत ही. हा बाई वेगळा बिया नाही.
कशी कवली बघ नुसती गार गार आहे काकडी.
वा या काकडी खायला गारे गार एकदम मस्त आहे एकदम. जरासं लावूया मीठ, मीठ लावून खायची मजा वेगळी असते, मस्त. दुपारचा निवांत टाईम असतो ना, तर हा कसं माहिती आहे, कापणी झाली की लोक कापायला गेले की दुपारी घरी आले की हा नाश्ता बरोबर काकड्या त्याच टायमाला होतात.
हा.
म्हणजे जेव्हा आता हा थोडासा लवकर आले सण सगळे आणि त्या टायमाला कापणी असते ना, त्या टायमाला दुपारी कापून आले, ऊन असतं ना, मग काकडी असं कापली खाल्ली मस्त पोटाला चांगला वाटतं जरा ना.
हो.
तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा. बऱ्याच जणांना आपले हे व्हिडिओ बघून त्यांचे बालपणीचे दिवस आठवत असतील की बाबा आम्ही पण खूप मजा केलेली अशी, किंवा जे गावाला त्यांना गावच नसेल त्यांना हे व्हिडिओ बघून किती आनंद होत असेल. बरीच अशी मंडळी आहेत जे रिटायर आहेत किंवा बरेच जण आजारी आजारी असतात काही कारणास्तव, ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एक एनर्जी मिळते. आम्हाला बरेच जण असे भेटतात, ते सांगतात तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला आनंद होतो, आमचा दिवस चांगला जातो. इकडे वाटाण्याची उसळ आहे शेवग्याची शेंगा घालून, आमच्या घरचंच दारासमोरचा वांगा मस्त भरलेला, आणि इकडे तांदळाची भाकरी.
मग यांना घातला जेवण, जेवण घातले देते.
हे जेवण झालेत काय? तिकडे घातलं आहे तरी पण त्यांना जेवताना आमच्यासोबत बसायचं असतं.
जेवायला तिकडे थांबणार नाही.
इथंच येतील.
आम्ही यांना म्हटलं जेवून घे तुम्ही. तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही शेतावर जाऊन कशा प्रकारची सगळी ती मजा केलेली आहे. हे आमचं रुटीन डेली लाईफ आहे, असं काही नाही. गावाला जाऊन काही असं विशेष काय वेगळं मी दाखवत नाही तुम्हाला, परंतु शेतावर जाऊन, आपल्या शेतावर जाऊन ते kakadya आणणं, ते सगळ्या गोष्टी बघणं, ही एक मजा आहे. सो बरेच जण त्या गोष्टी रिलेट करत असतील, गावाकडच्या गोष्टी त्यांना बघायला आवडत असतील बरेच जणांना. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मी नवरात्रोत्सव 2 दिवसासाठी आलो होतो गावी, तर आज बाकी गावातली पण काही गोष्टी आहेत त्या बघायला मिळणार आहेत तुम्हाला. नवरात्रोत्सवात काय काय असतं. सो गावाला पाऊस तर सध्या कंटिन्यू लागतो आहे, येऊन जाऊन आहे. सो अशा वातावरणात छान वाटतं आहे. 2 दिवस इकडे आलो ना गावी, एकदम रिलॅक्स माइंड होतं. तुम्हाला पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी बघायला मिळतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see take care, see bye.